छत्रपती शिवाजी महाराज रस्ता बासनात गुंडाळला का मिरज सुधार समितीचा आमदार खाडे आणि प्रशासनाला सवाल आढावा बैठकीत चर्चा न झाल्याने सुधार समिती आक्रमक शहरातील छत्रपती शिवाजी महाराज रस्ता पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेची आहे मात्र सोमवारी आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी बोलवलेल्या बयम महापालिकेच्या आढावा बैठकीत छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याबाबत एक शब्दही चर्चा झाली नाही आमदार सुरेश भाऊ खाडे आणि महापालिका प्रशासनाने छत्रपती शिवाजी महाराज रस्ता बासनात गुंडाळला का असा सवाल मिरज सुधार समितीने केला आहे सोमवारी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज शहरातील प्रलंबित प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी मिरज शासकीय विश्रामगृहात आढावा बैठक घेतली शहरात प्रमुख रस्ता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज रस्ता कामाची जबाबदारी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि महापालिकेची आहे रस्ताकामात कामात अडथळा ठरणारे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण शहरी बसस्थानक व मुख्य बसस्थानक मिशन हॉस्पिटल प्रोग्रेस स्कूल शासकीय रुग्णालय आदी ठिकाणच्या भिंत हटवण्याबरोबरच काही मिळकतदारांचे नुकसान भरपाईचा विषय प्रलंबित आहे अंदाजपत्रकाप्रमाणे बावीस मीटर रस्त्यामधील अतिक्रमण काढून देण्याबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने अनेक वेळा महापालिकेशी पत्रव्यवहार केला मात्र प्राधिकरणाच्या पत्रांना महापालिका केराची टोपली दाखवत असल्याने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण सुद्धा अंग काढून घेत आहेत त्यामुळे रस्त्याचे काम अतिशय संथगतीने होत आहे या प्रमुख विषयांवर आढावा बैठकीत एक शब्दही चर्चा झाली नाही म्हणजे महापालिका प्रशासन आणि लोकप्रतिनिधी छत्रपती शिवाजी महाराज रस्ता बासनात गुंडाळला का हे एकदा जाहीर करावे अशी मागणी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए काझी यांनी केली आहे यावेळी अध्यक्ष राकेश तामगावे उपाध्यक्ष राजेंद्र झेंडे समन्वयक शंकर परदेशी जहीर मुजावर अभिजित दानेकर नरेश सातपुते वसीम सय्यद सलीम खतीब तौफिक देवगिरी आदी उपस्थित होते मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदारोखाडे यांनी काल सोमवारी मिरज शासकीय विश्रामगृहामध्ये महापालिका अधिकाऱ्यांसमोर बैठक घेतली या बैठकीमध्ये मिरज शहरातील विविध विषयावर चर्चा झाली पण मिरज शहरातील अतिशय महत्त्वाचा रस्ता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजासंदर्भात कसल्या संदर्भात चर्चा झाली नाही वास्तविक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि महानगरपालिका यांच्या समन्वयातून हा रस्ता होणे अपेक्षित आहे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण या निधी मंजूर केला आहे पण महापालिका त्यांना विरुद्ध सहकार्य करत नाही या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर जो विषय असेल सिटी बसस्टँडचा भिंतीचा विषय असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज केंडाकरांना विषय असेल किंवा हॉस्पिटलचा भिंतीचा विषय असेल त्या कोणत्या संदर्भात किंवा रस्त्या रुंदीकरणासंदर्भात येणाऱ्या अतिक्रमणसंदर्भात असेल त्या कसल्या प्रकारचे का म्हणजे सहकार्य राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण महामारी करत नाही आहे अशी वस्तु वस्तुजिथी असताना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये सन्मान्य आमदार साहेबांनी यासंदर्भात एकशे ब्रश शब्दही काढाने त्यांना असं वाटतं की हा छत्रपती शिवाजी महाराज असा विषय संपलेला आहे का त्यांना हा विषय तर गुंडाळलाच आहे का त्या संदर्भात तरी स्पष्टीकरण देणे गरजेचं आहे